लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम ओके पण थोडसं थोडस ऐकता का बोला सर बोला आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजारानं सोयाबीन नाही चाललं काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं पण मोदी सरकार मोदी सरकार मोदीच्या घर घरचं एकट्याच आहे का ते सर तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजना बद्दल आपली प्रति, आ, प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्वाची आहे आणि आप आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील को इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ मिळाला आहे काय हो हो आपल्याला हे आप जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत तीन कोटी एकाहत्तर लाख गरजू कुटुंबांना घरी देण्यात आलेली आहे आणि सर लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम ओके पण थोडस का बोला सर बोला आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजारान सोयाबीन नाही चाललं हा ओके हां सर आणि तुमचं मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारचं काय केंद्र सरकार काहून ना म्हणत तुम्ही मोदी सरकार एकट्याच नाही मॅडम ते केंद्र सरकार म्हणान तुम्ही तुमचं चुक शुकु, चुकून राहिलं ना मीडियावाल्याचं चुकते तुमचंही चुकते तुम्ही केंद्र सरकार मोदीचं मोदीचं एकट्याच आहे काय आतापर्यंत आतापर्यंत माझा आतापर्यंत आम्ही बीजेपीलाच वोटिंग केलं ओके तुम्ही हा कॉल रेकॉर्डिंग होत असेल ना हा कॉल हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाने पाठव जा आणि माय म्हणून थांबत आईले कि म्हणा दहा हजाराचं सोयाबीन चार हजारांनी चाललं नाही हे महागाई किती वाढून राहिले काय तुमचा काय काय म्हणता तुम्ही भाजपला पाठिंबा देतो अरे भाजपले मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकर घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल पण भाजपला मतदान नाही दे आम्हाला आमचं आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने नाही शेतकऱ्याने काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं पण मोदी सरकार मोदी सरकार मोदीच्या घरचं एकट्याच आहे का ते केंद्र सरकारचं कळ म्हणत तुम्ही मी काही गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा Uh, सर नाही सर तसं काही नाही आहे बट सर तुमच्या काही तुम्ही तुम, तुम, बोला तुमची एक योजना हो इतका म्हणजे असं करता की असं करून राहिल तुम्ही काय लोकांना देता आणि काय नाही काय देता आमचे आमचेच पैसे मोदी सरकार खाऊन राहील आज दहा हजाराचं सोयाबीन आज दा, चार हजारांनी घेऊन नाही राहिला मार्केटमध्ये कोणी आम्हाला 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 काही जीव आहे ना आमचाही काही आत्मा बोलत असेल ना बरोबर आहे सर तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया येते सांगायला पाहिजे तुम्ही असं लोकांच्या अशा प्रतिक्रिया येतात हो सर आम्ही बाब्लम पुढे पर्यंत सांगू आणि सर आम्ही जेवढे पण तुमच्या समस्या आहेत आम्ही सर त्या समस्या पण सांगू मॅडम मला तुम्ही माझ्या बहिणी सारख्या काय म्हणतो माझी बहीण काय तुम्ही काय यातला काही विषय नाही तुम्हाला काय तिकून जसं सांगते असं तुम्हाला बोलायला लागते पण हे जे आमच्या आमचे आम्ही जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही वरे कळवाले पाहिजे की हे लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून ते झालं का ते गॅस दिला म्हणून झालं का आज आज मी विशराचा मालक हा मी विशक्कर जमीन व्हायचं मॅडम हा सर आम्ही विचक्कर जमीन व्हायचं आता संक्रांतचा कार्यक्रम झाला आमच्या घरच्या आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गव्हाण आहे अजून आमचे जण सोडले नाही होऊन राहिले आम्हाला शंभर कोटी सोयाबीन झालं दहा दहा हजारानं जर आमचं सोयाबीन गेलो आज केवढं किती रुपया सोयाबीन झालं असतं आज चार हजार रुपयानं सोयाबीन विकायचं काम पडून राहिलं दागिनं तरी सोडलं होतं का आमच्या ओके okay, बरोबर आहे सर तुमची गोष्ट विचार करा म्हणजे मोदी सरकार मोदी मोदी सरकारचा काय काय शिक्का नाही लागेल बद, बदल बदलणारच आहे ना पंतप्रधान केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही केंद्र सरकार आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा केंद्र सरकारची योजना म्हणा ना मोदी तर त्याच्या काही एकट्याच्या घरचं आहे का त्याच्या घर नाही सर तसं सर... हो सर तसं काही नाही आहे आणि सर तुमची पण आम्ही प्रॉब्लेम आहे आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढे पर्यंत सांगू तुमच्या मोदी सरकारने तुमच्या या सरकारने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमच्या लेकर मरून जाऊ पण तुमच्या सरकारने मतदान करणार नाही सर तशी काही गोष्ट नाही तुमचे मत आहे सरकारनं शेतकऱ्याला एक तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला कॉल लावा तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हेच नाही घेतलं नाही तर मी आज लोक जईपासून पासून माझं मतदान पडलं मॅडम मी आता पंचेचाळीस वर्षाचा हवं मी आज आता लोक बीजेपी मतदान दिलं याच्यानंतर बीजेपीला जर मतदान दिलं तर मी झाडाला फाशी घेऊन मरेल पण मतदान नाही देईल बीजेपी इतकं शेतकऱ्या इतकं इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही कांद्यावर बंदी काही समाटे मार झाले की टिकून आणला नेपाळ मधून आणा कांद्या टमाटे नेपाळ मधून मधले शेतकरी बैल या भारतातले शेतकरी वेळेत काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी निर्यात बंदी लावायची ते नेपाळमधून समाटे आणले आता ते म्यानमान वरून तूर आणा आणि तुरीचे भाव टाकावा तरी कापटून म्हणा ओके ओके ठीक आहे सर तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पर्यंत सांगू आणि सर ते तुमचे मत आहे सर तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल तुम्ही देऊ शकता आम्ही तर काही जबरदस्ती नाही करत आहोत तुम्हाला जबरदस्ती केल्यावर त्या बीजेपीला मतदान दिल्यापेक्षा तुम्ही सांगून आल तुम्हाला आम्ही फाशी घेऊन बरोबर त्याला मतदान नाही देऊ पण त्या मॅनमॅनवरून तूर आणली तुम्ही त्याईले म्हणा तेरा हजार सहाशे पन्नास रुपयात तूर पडली हो अच्छा शेतकऱ्याला दहा हजार द्यायला बोंबलून नाहीत राहिलेले तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला ओके okay, okay. ओके मार्केट मध्ये आहोत घेऊन आलो कटाऊन माल विकून राहिलो आम्ही आम्ही कटायला कटायला हवं आम्ही ओके ओके ठीक आहे सर तुमची अशी विधानसभा काय आहे सर हे ओके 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 सांगा गणेश सोनप के माय नाव सांगा ईडी सीबीआय पाठवत असेल तर त्या पाठवून माघारी ते ईडीची सीबीआयची दौच देते ना कोणाला बी आणि त्या मला पाठवून त्याला दाखवतो मला इकडे किती कर्ज आहे तर ओके okay, सर तुमची जेवढे पण प्रॉब्लेम आम्ही सांगू सर पुढेपर्यंत ठीक सर वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर कॉल डायरेक्ट हो सर uh, हो oh, ठीक oh, आहे सर धन्यवाद सर uh -huh. तुमचा दिवस वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर तुमच्या दिवस तुमच्या धन्यवाद